आम्ही लुच्च्या पुच्च्या त्या शिवसेनेच्या शिवसैनिक नाही खंदाने उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचे शिवसैनिक आहे भविष्यामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि महाराष्ट्राला लागलेला कलंक देवेंद्र फडणवीस च्या खुर्चीवर मंत्रालयात बसते ते खुर्चे मोडून तोडून काढल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही सोलापुरात माहिती मंत्र्यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे आक्रोश आंदोलन सोलापुरात शिवसेना उद्धव ठाकरे गटानं महायुती सरकार विरोधात आक्रमक भूमिका घेत जिल्हा परिषद पूनम गेट, गेट इथं आक्रोश आंदोलन केलंय मायुतीच्या मंत्र्यांच्या निषेधार्थ कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत सरकारच्या धोरणांचा निषेध नोंदवला महायुतीच्या भ्रष्ट मंत्र्यांच्या राजीनामा घ्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली या आंदोलनात ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंदेचा कलंक लागलेला आहे म्हणून आदरणीय पक्ष पण उद्धव साहेबाच्या आदेशाने आज झोपी गेलेल्या या खेंड्याच्या कातड्याच्या देवेंद्र फडणवीसांच्या सरकारला जाग आणण्यासाठी जा समस्त महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज आंदोलन करण्यात आलेलं आहे या सरकार एवढ्या नीच नी आणि खालच्या दर्जाला गेलेला आहे की या देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंद्याकडे या महाराष्ट्रातले मोठे मोठे उद्योजक आणनी अंबानी यांचं लाखो करोड रुपये कर्ज माफ करा यांच्याकडे तिजोऱ्या भरलेल्या आहेत परंतु महाराष्ट्रातल्या गोरगरबी शेतकऱ्याचा दोन चार पाच लाख रुपये कर्ज माफ करायला यांना लाज वाट यांच्या पोटात आग लागली आहे त्यांच्या पोटात धडा उठलेला आहे परंतु शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं जात नाही पण रमी खेळणाऱ्या मंत्र्यांना मदत केली जाते गावगुंड करणाऱ्या दादागिरी करणाऱ्या आमदाराला मदत केली जाते या ठिकाणी सिगरेट वरणाऱ्या दारू पिणाऱ्या कपडे काढून नाचणाऱ्या ना पैशाच्या बॅग घेऊन बोंबलणाऱ्या मंत्र्याला मदत केली जाते बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या आमदाराला घेऊन हे मंत्री नाचतात आणि याला सगळ्यात जबाबदार देवेंद्र फडणवीस आहे देवेंद्र फडणवीसांनी तत्काळ या महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधूंचा कर्ज जर नाही माफ केलं तर आम्ही आम्ही लुच्चपुच्च्या शिवसेनेच्या तसल्या गद्दारा शिवसेनेचे शिवसैनिक नाही खंदाने उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचे शिवसैनिक आहे भविष्यामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि महाराष्ट्राला लागलेला कलंक देवेंद्र फडणवीसच्या खुर्चीवर मंत्रालयात बसते ते खुर्ची मोडून तोडून काढल्याशी आम्ही स्वस्त बसणार नाही कारण खुर्ची त्यांच्या बापाची नाही खुर्ची आमची आहे या राज्यातल्या प्रत्येक गोरगर्वी शेतकरी बांधूनची खुर्ची आहे आणि आमच्या खुर्चीवर जर बसून शेतकऱ्याच्या घरावर जर सरकारने अंगुर फिरवत असेल तर शेतकरी सरकारला झोपल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार अरे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी